ताहाराबाद यात्रेमध्ये दरोडा टाकणारी टोळी जेरबंद, पाच दिवस police custody. Rahuri police station हद्दीमध्ये दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस पासून चोवीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत श्रेष्ठ संत महिपती महाराज यांची यात्रा सुरू होती. सदर यात्रेदरम्यान भाविकांना दरोडा टाकून लुबाडण्याच्या उद्देशानं काही महिलांची आणि पुरुषांची टोळी यात्रेमध्ये आलेली आहे, अशी गोपनीय माहिती दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली होती. सदर माहितीच्या अनुषंगानं शासकीय पंचांसह छापा कारवाई केली असता संगीत सुभाष गायकवाड वय वर्ष पंचेचाळीस, परिगा नाना रागपसरे वय वर्ष साठ, सरस्वती दत्तू खंदारे वय वर्ष बावन्न, राहणार अशोकनगर श्रीरामपूर, मोनिका अशोक चव्हाण वय वर्ष एकोणावीस, सहारा प्रशांत चव्हाण वय वर्ष एकोणावीस, दोन्हीही राहणार भानस हिवरा तालुका नेवासा, अस्लम अकबर शेख वय वर्ष एकोणचाळीस हे दरोड्याच्या पूर्वतयारीनं मिळून आल्यानं त्यांच्यावर भारतीय संहिता कलम तीनशे दहा अन्वये गुन्हा दाखल करून त्यांना मान्य न्यायालयाकडे हजर ठेवून त्यांची पोलीस कस्टडीची मागणी ती केली असता सरकारी अभियंता श्री गागरे यांनी सरकारी पक्षाच्या वतीनं बाजू मांडल्यानं पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घाडगे, श्री सोमनाथ वाघचौरे, श्री बसवराव शिवपूजे यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, पोलीस हवालदार विकास साळवे, विजय नवले, जानकीराम खेमनर, अशोक झिने, गणेश मैड, अंकुश भोसले, नदीम शेख, इफ्तिकार सय्यद, महिला पोलीस शिपाई वंदना पवार, मीना नाचण, श्रीरामपूर आरसीबी पथकचे हवालदार सुनील वाघचौरे, आरसीबी पथक यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे आणि इफ्तिकार सय्यद करत आहेत. JD महाराष्ट्र न्यूज करिता राहुरी प्रतिनिधी रमेश खेमनर.